Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
संग्रामसिंह देशमुख धावले शेतकऱ्यांच्या मदतीला. पलूस तालुक्यातील वसगडेतील शेतकऱ्यांचे सोडवले प्रश्न. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. पलूस तालुक्यातील वसगडेतील शेतकऱ्यांचे रेल्वेकडून मोबदला मिळवण्यासाठीचं आंदोलन लेखी आश्वासनानंतर स्थगित करण्यात आलं. 38 महिन्यांपासून सुरू असलेलं उपोषण सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या हस्ते ज्यूस व पेढे देऊन स्थगित केलं. संग्रामसिंह देशमुख यांनी उपोषणस्थळी भेट देत रेल्वे अधिकारी आणि शेतकऱ्यांच्या मध्ये समन्वय घडवून आणला. शेतकरी आणि रेल्वे अधिकारी यांच्या चर्चेअंती 195 गुंठे जमिनीचा मोबदला व नियमानुसार व्याज देण्याचं तसंच शेतकऱ्यांवरील गुन्हे मागे घेण्याचं लेखी आश्वासन रेल्वे प्रशासनानं दिलं. एकीकडे पलूस तालुक्यातील वसगड येथील शेतकऱ्यांचा आवाज आमदार विश्वजित कदम यांनी विधानसभेत मांडल्यानंतर त्यावर सकारात्मक चर्चा भाजपच्या मंत्र्यांनी केली. यानंतर मात्र पलूस कडेगाव मतदारसंघाचे भाजपचे नेते संग्रामसिंह देशमुख यांनी या आंदोलनकर्त्यांशी घटनास्थळावर जात चर्चा करत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. त्यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतलं, मात्र विश्वजित कदम यांनी टाकलेला डाव ओळखत संग्रामसिंह देशमुख यांनी टाकलेल्या प्रतिडावाची चर्चा मतदारसंघात रंगली.
मी सर्वांच्या वतीनं उपोषणकर्ते, ग्रामस्थ, याच्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्याने ज्याने आपल्याला मदत केली त्या सगळ्यांना धन्यवाद देईन की आमच्या शब्दाला आपण मान दिला. आणि जाता जाता एवढंच सांगेन की जाधव साहेब एक सुलतान गादे खानापूर तालुक्याचे आहेत. ते जाधव आहे तर मी पण यादव आहे, त्यामुळे त्यांची आणि माझी एकच भावकी आहे. त्यामुळे मला खात्री आहे की माझा शब्द बदलत नाही, तसं ते बदलणार नाही. त्यांच्यावर आपण विश्वास ठेवला. मी एवढंच आपल्याला आश्वस्त करतो की राज्य सरकार, केंद्र सरकार तुमच्या सगळ्या मागण्याला सोबत आहे. त्याच्यासाठी वेळ प्रसंगी कधीही काही लागली मदत तर आपण सरकारसोबत घेऊन इथून पुढचा असणारा लढा आपण यशस्वी करू याची मी खात्री देतो. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो की आमच्या शब्दाला मान दिला. गेली 10 दिवस गरज नसताना, हक्काचं काम असताना आपल्याला न्यायासाठी लढावं लागलं, त्याला आज यश मिळालं. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.